सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा अधिकृतरित्या राज्य निवडणूक आयोगानं आत्ताच घोषित केलेली आहे. ती कशा पद्धतीनं असेल मी तुम्हाला ती सांगणार आहे. पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे आणि सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. मात्र सातारा जिल्ह्यातील पासष्ट जिल्हा परिषद आणि एकशे तीस पंचायत समिती गणातील हे निवडणूक प्रक्रिया पार पार पडणार आहे. आणि सातारा जिल्ह्याचा विचार करता या सर्व या जी अर्ज कधी भरायचा आहे, छाननी कधी आहे, माघार कधी आहे, या विषयावर मी तुम्हाला थोडक्यात अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये माहिती देणार आहे. माझ्यासमोर या ठिकाणी आकडेवारी आहे आणि सातारा जिल्ह्यातील एकूण पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे प तीस पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक होती आहे. एकूण महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदमध्ये आणि एकशे पंचवीस पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक होते. मात्र सातारा जिल्ह्याचा विचार करता सातारा जिल्ह्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे ती आहे सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी. बघा, लक्ष घ्या की सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. यानंतर छाननी छाननी ही बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत, बघा उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज सत्तावीस जानेवारी. त्यानंतर चिन्ह वाटप हे त्याच दिवशी म्हणजे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. यानंतर प्रत्यक्ष मतदान हे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात मी बोलतोय, जे मतदान आहे ते पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. याचबरोबर मतमोजणी ही सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून चालू होणार आहे. बघा, मी आणखी एकदा सांगतो, उमेदवारी अर्ज दाखल करणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी, छाननी बावीस जानेवारी, उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी आणि पाच फेब्रुवारीला मतदान आणि सात फेब्रुवारीला मतमोजणी. अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्यातील या महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे. आता सा एकूण तुम्हाला महाराष्ट्रातील माहिती इतर माध्यमातून कळेल, मात्र मी सातारा जिल्ह्यावर का बोलतोय तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण कशा पद्धतीनं ही निवडणूक आयोग काम करेल ते त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. एकूण सातारा जिल्हा परिषद जिल्हा परिषदेसाठी खर्चाची मर्यादा असणार आहे जिल्हा परिषदेसाठी सा सात लाख पन्नास हजार आणि पंचायत समिती उमेदवारासाठी असणार आहे पाच लाख पंचवीस हजार. म्हणजे सातारा जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर आपली जी जिल्हा परिषद संख्या आहे ती पासष्ट आहे. म्हणजे साठ ते सत्तर संख्येच्या दरम्यानचा जो रे रेशो आहे तो आहे साडेसात लाख रुपये खर्चाचा आणि पंचायत समितीला पाच लाख पंचवीस हजाराचा. म्हणजेच काय तर सातारा जिल्हा परिषद निवडणूक ही जाहीर झालेली आहे. त्याबरोबर माझ्यासमोर आकडेवारी जी आहे, तुम्ही तुमचं नाव नोंदणी झालेली आहे का, मतदार आहे का, हे मोबाईल ॲपद्वारे मताधिकार या ॲपवरून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एकूण सात एकूण महाराष्ट्रात जर विचार केला तर पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी इतकं मतदान केंद्र आहेत. तर एकूण मतदारांची संख्या जी महाराष्ट्रातल्या जी आत्ता आकडेवारी दिली ती आहे दोन कोटी नऊ लाख दोन कोटी नऊ हजार इतकी मतदारसंख्या आहे. आणि सातारा एकूण जिल्हा परिषद जे बारा जिल्हा परिषद ज्या महाराष्ट्रातील आहेत या मत निवडून देण्याची संख्या आहे सातशे एकतीस. याचबरोबर पंचायत समिती ज्या एकशे पंचवीस पंचायत समिती आहेत त्याची सदस्य संख्या महाराष्ट्रातली बारा जिल्ह्यातील ती आहे एक हजार चारशे बासष्ट. अशा पद्धतीनं ही निवडणूक जी यंत्रणा आहे ती काम करणार आहे. आता सातारा जिल्ह्याचा मी तुम्हाला गोषवारा सांगितला. सातारा जिल्ह्यामध्ये सध्या आजपासून आचारसंहिता लागू लागू झालेली आहे आणि यामुळं कोणतीही मोठी घोषणा करता येणार नाही. आणि सातारा जिल्हा परिषदचा विचार करता पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समिती गणामध्ये ही मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. शेवटी जाता जाता मी तुम्हाला एक सांगणार आहे, हे जिल्हा परिषद गट आहेत कुठले बघा. बुध, खटाव, पुसेसावळी, औंध, कातरखटाव, निमसोड, मायणी, तरडगाव, साखरवाडी, विडणी, गुणवरे व बरड, कोकळी, वाठार निंबाळकर, हिंगणगाव, पाटखळ, लिंब, खेड, कोडोली, कारी, शेंद्रे, वर्णे, नागठाणे, त्यानंतर पिंपोडे बुद्रुक, वाठार स्टेशन, सातार रोड, कुमठे, एकंबे, वाठार किरोली, आंधळी, बिदाल, मार्डी, गोंदवले बुद्रुक, कुकुडवाड, शिरवळ, भादे, खेड बुद्रुक, तडवळे, भिलार, यशवंतनगर, बावधन, ओझर्डे, भुईंज, म्हसवे, कुडाळ, कुसुंबी, गोकुळ तर्फ हेळगाव, हेळवाक, तारळे, माहुशी, मल्हारपेठ, त्यानंतर मल्हारपेठ, अ, मारुल हवेली, मुंद्रुळ कोळे, काळगाव, पाल, उमरज, मसूर, कोपर्डे हवेली, सैदापूर, वारुंजी, तांबवे, विंग, कार्वे, रेठरे बुद्रुक, काले, येळगाव या हे पासष्ट जिल्हा परिषद गट आणि त्याच्या अंतर्गत येणारे दोन गण असे ही सदस्य संख्या असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा परिषदेचा नगारा आजपासून खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे. पाहत रहा Yashwant Nagri News.